काढ लवकर पटापट.
साईज बघा मित्रांनो, साईज असला मोठा आहे. अजून एक आला, अजून एक आला.
साईज.
साईज बघा, बघा साईज, बघा साईज बघा याची पण.
नमस्कार मंडळी, कशी काय मजेत ना असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Shubhameher या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण जाणार आहोत आज खोल समुद्रामध्ये मोठ्या माशाची मासेमारी करण्यासाठी. जवळजवळ आपण 4 बल मारले होते, तर तुम्हाला दाखवणार आहे किती मावरा सापडते. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर बघा तुम्ही व्हिडिओची मजा घ्या.
तर मंडळी, आपण निघाले आहोत खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी जायला. ही आपली मंडळी आहे. तर आपण आता जालाजवळ पोहोचले आहेत. बघा, दिसतच असेल तुम्हाला, भूस पण आलेला आहे. बघूया जाराला काय मासे सापडतात ते.
त्या गोष्टी काम झाला का नाही? हा? नाही, तो आपल्याला घ्यायला लागेल तो.
दगड पण खेचून झालेला आहे आपला. तर बघू शकता तुम्ही, पहिल्याच पदरावर आपल्याला लागलेला आहे मासा, लागलेला आहे मासा.
घे, दगड घे.
तर बघू शकता तुम्ही.
कामफीट.
साईज बघा किती मोठी आहे त्याची. बघा
मासा मासा
दाखव.
बघा मंडळी, किती मोठा आहे बघा. आपला खेचायचं काम चालू आहे. बघूया काय सापडते परत झारामध्ये.
हा, लगेच मारायचे
तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
व्यवस्थित लावा मग. आयला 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 आयला.
कोणता मासा आहे ह्यो? पाटील मासा.
पहिले तुम्ही मारा असेल ना, तर आत मारायचं होते मस्त.
होय.
मारा सांगितलं मी तर मारली नाही.
मयूर मामा करतो होता काय?
एक पल बरी ना.
अरे गल्फा मी काय बोललो का? त्याला बोलून ठेव.
काढ लवकर पटापट, दाखव तुषार.
काय करू नाही
साईज बघा साईज.
कशाला म्हणजे नाही बरोबर.
आता एक पल
किती मोठा आहे बघा.
तुला बोललो नाही मी, बरोबर आहे का?
बरोबर आहे. टाक त्याला पुढं. नाही नाही, पुढं टाक. मग काय करा. 50.
बघा साईज, बघा साईज किती मोठे आहेत दोन्ही पण.
उठव, परशीला.
गाडी बोललो.
तर बघूया व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसेलच
येऊ दे परत.
चटणी.
काय मासे सापडतात ते जाराला.
आपलंच पाहणार का हो?
हा.
तर दगडामध्ये अटकला होता तर ताणून घेतला आता परत.
उठले पाहिजे ना, आले पाहिजे गप्प.
हॅलो.
सत्तरी जा गटाचं.
मामा एक आला.
आजी पल भरून ना त्या मनीष. पहिलं तोच सीन. मार ओल मार.
बघूया मंडळी काय सापडते जाराला.
कुठले पाहिजे
जेलीफिश.
उठो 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 उठो.
मारायला
हा इथंच मार.
मारला
तो तो गेले खरा ना.
नाही.
तुझी बोट निघेल ना?
मान टाकून खत तू कटाशी त्याला
हो, बोट निघेल.
नाही घेतात ते विचार.
तर पिवशी नाही. पहिला घेतला त्याने ना कुणालने.
झाडा कोणी खेळली
उठव उठव परशीला उठव.
पाखाट आलेला पाखाट बघा, साईज बघा साईज
झालेलं आहे ते.
पूर्ण अटकलेला आहे जारामध्ये.
खराब झालं.
तर तुम्हाला दाखवेलच काढून,
ते पकड, ते पकड. काटवायचे.
सागर भाऊ काढून दाखवणार आहे आपला.
काटू दे.
काटो काढा ती
काटा तोडायला लागतो पाखाटचा, नाही तर काटा लोपला ना खूप विषारी असतो. त्याचा पहिला काटा तोडून घेतात.
तो अँगल लागत.
एवढा अटकला आहे ना तो लिगायला पण लिगत नाही.
हाय पाकट.
बघा कुणाल भाऊने उचलून दाखवलाय आपल्याला पाखाट.
दाखव कुणाल, त्याला दाखव.
तर बघूया अजून काय सापडते दारामध्ये. बघा जेलीफिश आलेले आहे,
येऊ ताट
खूप खास खास येते लागल्यावर जेलीफिश.
करणार लगेच.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच काय मासे सापडतात ते.
मार ना बोल.
खाजरा आलेला आहे, खाजरा बघा मित्रांनो, खाजरा साईज बघा किती मोठी आहे.
विशाल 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 विशाल. चटणी.
मंडळी किती मोठा आहे बघा, उचलायला उचलत नाही.
काम बच्चेस.
बघा मंडळी, सागर भाऊ तुम्हाला काढून दाखवणार आहे खाजरा. काढायचं काम तर चालू झालेलं आहे. एवढा लटकला आहे ना त्याला निघायला पण चान्स नाही. साईज बघा ना मंडळी किती मोठा आहे, जवळजवळ 8-9 किलोचा असेल.
कुठून नाही बाई? मास्क खेच नाही मामा.
सर हे तू एवढा टाकत जाय ना हे.
साईज बघा, साईज मंडळी किती मोठा आहे
तेव्हा ना
खाजरा.
झालं दोन पोरं.
तर बघूया आपल्याला परत काय सापडते जाराला.
उठाव उठाव.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
हो,
हा
कलवडदान.
नाही जा, नाही जा, नाही जा, जिथं आहे तिथं आहे.
कलवडदान. अटक आहे ना, अटक आहे ना. नाही जा, सांगू नका. जिताय जिताय जिताय.
कलेट कलेट.
नाही जा, नाही लवड्या मला नाही जा आहे.
तिकडे होटेल. नाही जा, नाही जा.
नाही जा, नाही जा.
जा गेलं सर.
ए
लागलं बघ.
आजची मार बरं काय पाण्यात टाकणार.
दाखव.
जिताय तो जिताय.
साईज बघा साईज.
ठेव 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 ठेव. तो वेगळी गोष्ट ते. हा, हा, हा. ठीक आहे, ठीक आहे.
तर बघूया अजून काय सापडते जारामध्ये. अटकला आहे दगडामध्ये.
झालं झालं, दोन पोरं झाले.
उठाव उठाव.
मैत्रीला पाठवलं तुझ्या.
तर बघूया मंडळी काय भेटते जाराला.
नाही नाही, तुम्ही तिथे बस. माझं नाही, मला टेन्शन नाही बस.
तर आपला बुस पण आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
अख्खा हे खाली पडेल.
बघा बुस.
अख्खा हे खाली पडेल.
टाकसन.
पदर मासा.
तर मंडळी आपली जारा खेचून झालेली आहेत.
हा आले.
तर तुम्हाला दाखवतो आपल्याला जाराला काय मावरा पडलेला आहे ते. तर मंडळी आपण निघाले आहोत आता घरी जायला. व्ह्यू तुम्ही बघू शकता आजचा. तर मंडळी भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शुभम मेहर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.